महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल आणि रुक्मिणी याचा परिसर म्हणजे चंद्रभागेच्या काठचं पवित्र ठिकाण पंढरपूर. या पंढरपूरच्या परिसरामध्येच पंढरपूरच्या दक्षिणेला गोपाळपूर आणि गोपाळपूरच्या नदीकिनारी विष्णुपदाचं मंदिर आहे. हा नदीकिनारा आणि त्याच्यामधलं हे मंदिर भाविक भक्त विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर इथंही मोठ्या भक्तीनं दर्शनासाठी येतात. आणि या परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे या भागामध्ये जनाबाई, संत जनाबाई यांचं वास्तव्यही होतं आणि त्यांच्या अनेक भक्तीच्या लीला या भागामध्ये घडल्या अशा आख्यायिका वारकरी भक्त सांगतात. या विष्णुपदाच्या मंदिरामध्ये इथे पक्षी जे आता विणीचा काळ त्यांचा जवळ येतो आहे आणि त्यासाठी म्हणून चिखलाची अतिशय सुबक अशी घरटी तयार करत आहेत आणि काही अर्धी काही पूर्ण या अवस्थेमध्ये घरटी आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये विणीचा काळ येतोय आणि त्यासाठी पूर्वतयारी म्हणून हा सगळा भाग आहे. विष्णुपदाचं वैशिष्ट्य म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये विठ्ठल इथं येऊन एक महिना मार्गशीर्ष महिना राहतो अशी आख्यायिका भक्तांमध्ये, वारकऱ्यांमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि त्याचा भाग म्हणून महाराष्ट्रातलं जे वारकरी संप्रदायाचं पंढरी हे अधिष्ठान आहे, या ठिकाणी दर्शनाला आल्यानंतर इथेही भाविक भक्त मोठ्या भक्तीनं आणि मोठ्या आदरानं इथं भेट देतात, विष्णुपदाचं दर्शन घेतात. तीच ही विष्णुपदाची पवित्र अशी वास्तू आणि त्याचं हे पवित्र असं ठिकाण. महाराष्ट्रातलं आराध्य दैवत विठ्ठल आणि विठ्ठल जो मार्गशीर्ष महिन्यामध्ये इथं येऊन राहतो अशी आख्यायिका आहे. ते विष्णुपदाचं मंदिर.